तो ह्या ताटात खातो आमचंच खातो तुम कोणचं आहे गा नू गाजपण्याचं आमचंच खातोय तो हाई कोणचं ताट आमचंच तुला का आरक्षण म्हणाल माहिती आहे म्हणा तुला हां कोण बाहून म्हणाला गा त्याचं का लहानपणी तोंडाला दूध पोळवलं होतं का नू गरम ती कोणत त्याला माहिती आहे का तू जात कवा आली आरक्षणात माहिती आहे कोण तुम्हाला जेणे बोलावं ज्यानी स्वच्छ आरक्षणात गेलेला आहे खरा त्याने बोलाव तू कवा आलेला आहे तुला माहित आहे म्हणा आरक्षणात हा सगळ्यात आज तू बाहेर निघतो तू मना मग ध्याना ठुई तो आम्हाला म्हणतो ना सगळ्यात आधी आरक्षणातून तू बाहेर तू बघ वाचून एकदा बघ आपला सल्ला घेऊन बघ बावनकुळे साहेब सगळ्यात आधी तू निघतोय बाहेर बघ निघतो का नाही ते लाल सांगितलं असं काढायचं दिल्लीच्या लाल राहुल गांधी लाल यांनी सांगितलं सुलाब्यालाही सा। या हे गेले शिंगरे जमले तर लाल्या गुलाल्या बैलाची जोडी काँग्रेस सध्या मराठीच्या विरोधात हे लाल्या त्याला आता शेंगा उपटायला ठेवावं लागेल निधून पुढे मराठीच्या नाधी लागलं काँग्रेसचा भोगाच होत असतो पण नाही इथून पुढच्या काळात मराठा आरक्षणाला विरोध करणारा किंवा पक्ष आणि असणारा संबंधित तो विरोध करणारा नेता त्याला संपवायचा म्हणजे संपवायचं हे सुद्धा मराठीने लक्षात ठेवायचं म्हणजे पुढे आपल्या समाजाच्या पौराला अडचणी राहणार नाही अडचणी दूर करा गेलेले काही विचारत त्याला त्याला काही किंमत राहिली नाही इथून पुढे एकच सांगितलं मी एका वाक्यात आता मराठा समाजाच्या समाजाच्या लेकराबाळापुढं जी अडथळा असेल तो अडथळा दूर करायच्या कामाला मराठ्यांनी लागायचं दयामया करायचं नाही ज्या जातीचा नेता मराठ्यांच्या पोरांच्या जातीच्या आणि आरक्षणाच्या विरोधात जाईल तो अडथळा मराठ्यांनी दूर करत जायचा कधीच विसरायचं नाही सोडून द्यायचं नाही कडवट आणि कट्टर मराठ्यांनी बनायचं हे ध्यानात ठेवा जे जे मराठ्यांचे नेते मराठा आरक्षणाच्या विरोधात जाते त्याला संपवायचं राजकीय त्याला उद्ध्वस्त करून टाकायचं ध्यानात ठेवायचं मजी पुढचा काळ पुढच्या आपल्या पिढ्या सुखाने समाधानाने आनंदाने राहतील आत्तापासूनच यांना संपवायच्या मागं लागा हा तिला आता कसं आहे शेवटी एखाद्याचं काय असतं बोगस आरक्षण खाऊन खाऊन रक्तसुद्धा बोगस झालेलं असतं त्याला नाविलाच असतो त्याला कोणी काय करू शकत नाही ना शेवटी लोकांनी त्यांच्यात एक त्यांच्या बापात म्हणून थोडक्यात एक इमानदारी बघितली होती एक स्वच्छपणा बघितला होता एक आपलेपणा बघितला होता एक माणुसकी बघितली होती तेच मराठ्यांना वाटलं यांच्यात पण पुढं असं पण ते नाही मराठ्यांचं वाटोळं करण्यासाठी किती उताळे झाले ते हे बीड जिल्ह्याच्या खूप लक्षात आलं आणि खूप दिवसानं मराठ्यांच्या लक्षात आलं हे बरं झालं म्हणूनच मी आत्ता सांगितलं यांनी बंजारा समाजाचं आरक्षण खेळून बंजाऱ्याचं वाटलं केलं हे कोणाला म्हणते हा मी तुमच्यासारखं दिसतो असल्या नेत्यांना आरक्षण खाल्लेलं यांनी त्याच्यामुळे यांचा मुला हे न करता यांना गीन गिन न गिनिता आपल्या समाजाला आपल्या पोराला कोण अडचणी आणतं ते नेते आता संपवायच्या मागा लागा पुढच्या पिढ्या मराठ्याच्या सुखी समाधानी ठेवायच्या असल्या तर जेव्हा जातीचा नेता आडवाईल त्या नेत्याला राजकारणातून मराठ्यांनी ने संपायच्या मागं लागा तर सुखी समाधानाने पोरं पुढं राहू शकते आणि यांच्या वाचून मराठ्याचं काही गुंतलेलं पण नाही इकडं दलित आहे मुस्लिम हे लंबाणा समाज आहे रजपूत समाज आहे कायकाडी काळी हे कुंभार हे लोहारे सुतारे ढवारे माळी हे धनगर हे शेकडं जाती आहेत यांना जरा हे दोन चार आणि पाच हजारच्या मतदानासाठी यांच्या मागं पळू नका हे संपून टाका यांना मराठ्यांनी ध्यानात ठेवा सुखी समाधानी पूर्ण करायची असली ते अडथळा दूर दूर करा यांना संपवा आता कोणाच होत नसतो कोणाच्या बाप्पाची पेंडे कधी रद्द होणं कोणाला होत असतो का त्याच्या म्हणण्यावर चालत असतो का कायदा त्याच्या मन्यावर थोडं सरकार चालत असतं याला चौऱ्याण्णवचं आरक्षण घेतलं सोळा टक्के मराठ्याचं फुकट बोगस आरक्षण खायला भेटलं यांना त्यांना आत्ताशी कळायला लागला आता आपण जे रद्द करायला लागलं म्हणल्यावर मराठ्याचा जे रद्द करा मना लागल्यापासून मराठ्यांनीसुद्धा सोळा टक्के आरक्षण दोन टक्के आरक्षण आणि दीडशे पावणे दोनशे जाती बोगस घातले ते काढा म्हणतात हे त्यांच्या देहात आला आता मात्र फाईट होणार आहे मराठीसुद्धा आता बोगस जाती घातलेल्या बाहेर काढणार आहेत आणि ते निघात आहेत हे त्यांच्या लक्षात आलं आहे आता त्यामुळे यांनी काय करावं हो? काय म्हणावं हो? त्यापेक्षा सरकारला मराठीची सुद्धा गरज आहे हां नुसत्या जातीची गरज नाही आहे त्यांचं काय नुसतं थोडे माळी आणि थोड्या माळ्याचा नेता छगन भुजबळ त्याच्यावर सरकार नाही चालणार तेव्हा का सगळ्या माळ्याचा नेता नाही तेव्हा का ओबीसीचा नेता नाही थोड्या माळ्याचा नेता आहे म्हणजे काय त्याच्या जेव्हा सरकार चालवायचं का आता इथं मराठीसुद्धा गरज आहे सरकारला त्यामुळं जे आरला धक्का बी लागू शकत नाही जे आरला धक्का लागल्यावर सांगतो यांना मी कारवाई कसं काय होईल पूर्वीचे कागदपत्र पूर्वीचे डॉक्युमेंट आहेत पूर्वीचं लेखाजोखा आहे दस्तावेज पूर्वीचा आहे हां ते सगळ्या काही सांग, सांग ना तुम्ही ऐकणार म्हणजे काय फुकट समजे तर काहीच काय समजे खाडाखोडला हां यांनी सोळा टक्के मग आम्ही सांगतो चल त्यांनी सांगितलं ना खाडाखोड केली आणि चल मुख्यमंत्र्याला आम्ही सांगतो सोळा टक्के घेतलेलं आरक्षण खाडाखोड करून बोगस घेतलेले कर रद्द चल कर रद्द ते सोळा टक्के आरक्षण दिलेलं एकोणीसशे चौऱ्याचं चौऱ्याण्णव हर त्याच्यानंतर दरवर्षाला ती चाळीस तीस चाळीस वीस बारा तेरा अशा जाती ते घातल्या <clears> काढ बाहेर कट समजेता काय खाडाखोड केली पूर्वीचा दस्ताऐवजी पूर्वीच्या लोकांचं लिहिणं चिडबिड होतं पूर्वीचं थोडे लोक शिकलेले होते कुणी कू लिहायचं कुणी कून लिहायचं कुणी कुळंबी लिहायचं कुणी कुणबी कुन लिहायचं कुणी कुन शेती लिहायचं पूर्वी जुने लोक थोडे शिकलेले होते अधिकारी जरी असला पूर्वीचा दस्तऐवज लिहणारा तरी त्याचे हात थरथर कापायचे काहीचे कापत नव्हते लथानं पूर्वीचा दस्तऐवज आहे ते पूर्वीचं लिहिलेलं आहे पूर्वीचा दस्तऐवज पूर्वीचा लिहिलेलं आणि त्याला केला म्हणता का काहीतरी म्हणायचं आणि समाजाचं वाटवळ करायचं अजे बारसं अन्याय करून घेणार मी एक बी प्रमाणपत्र रद्द नाही झालं पाहिजे एक बी हां एक सुद्धा नाटकच नाही करायचं अजिबात कर ना बाबा चौकशी तुला सांगितलं ना चौऱ्याण्णवची जी जा आजची चौकशी करती कर ना आधी इकडं कोणकड घुसू तू तो सध्या ना आधी दोन चार नेते होते नाव नाही घेत मी आता फडणवीस साहेबला कळाले ते नेते आणि आता बावनकुळे हां देवेंद्र फडणवीसला मुंडकीवर टाकायचे त्याला त्याला त्या बावनकुळे देवेंद्र फडणवीसला मुंडकीवर टाकणार आहे त्यासाठी त्याचे ते प्रयोग चालू आहेत मराठीचे नेत्याचे माग लागला बावनकुळे मराठ्यांच्या उद्योगपतीच्या मागं लागला बावनकुळे मराठ्यांच्या अधिकाऱ्याच्या मागं लागला बावनकुळे याला काही दिलं धाई नाही दिलं की लगेच खोटं नाटक केलं म्हणजे अधिकाऱ्याला लगेच सस्पेंड करतो संभाजीनगरचा कुंदर केला हे मराठ्यांचे अधिकारी अडचणीत आणायचं काम हे जे ओबीसीचे काही मंत्री दोन यांनी सुरू केले आता मी सुद्धा त्या नेत्याच्या मागं लागायला सुरुवात करणार आहे एकदा आता जरा नीट झालो चे मी यांच्या भ्रष्टाचार बाहेर काढतो मी तोच करणार आता हो आता भाषा ज्यांना वापर लागणार तो मराठी टिकणार आहे इतकी शाळा आहे है। मराठीच्या मोठ्या अधिकारी यांना खपानात मराठीचे नेते यांना खपानात या ओबीसीच्या दोन चार मंत्र्याला उद्योगपती खपानात यांनी काय करायचं उद्योगपतीला जवळ घ्यायचं देवडे नाही लावतो चौकशी लगेच मधी आणि दिलं की मग नाही चौकशी अधिकारी बोगस काम नाही केलं किंवा त्यांनी काही फ्रॉड नाही केलं त्यांनी यांना काही नाही घेतलं तरी म्हणायचे घेतले ट्रॅपमध्ये घाला फक्त मराठ्याचे अधिकारी संपवायचे मराठ्याचे नेते बदनाम करून संपवायचे हे दोन तीन टार्गेट यांनी केलेत आणि त्याच्यात आघाडीवर वाहून पुढे आणि हे केल्यामुळं मग मराठी नाराज होणार देवेंद्र फडणवीसवर हे कामसुद्धा करायचं आहे देवेंद्र फडणवीसपासून मराठी तुटले पाहिजे याच्यासाठी आग्रहानं काम ओबीसी नेत्या चार पाच नेत्यापैकी एक है। आता आम्ही यांच्या चे भ्रष्टाचारा काढतो ना तुम्ही आमच्या मराठ्याच्या अधिकाऱ्याच्या नेत्याच्या मागा लागलात का तुम्हाला जेलात घालतो आम्ही था अरे तो ह्या ताटात खातो आमचंच खातो तुम तो हो ताट कोणचं आहे का नसपाण्याचं आमचंच खातोईन तो हाई कोणचं ताट आमचंच तुला का वारक्ष माहिती आहे म्हणा तुला आ कोण बावनकुळे म्हणला का त्याचं का लहानपणी दू तोंडाला दूध पुळवलं होतं का गरम तिकूनच त्याला आहे तू तुझ्या जात कवा आली आरक्षणात माहीत आहे तुला म्हणा जेणे बोलाव जेणी स्वच्छ आरक्षणात गेलेला आहे खरा त्याने बोलाव तू कवा आलेला आहे तुला माहीत आहे म्हणा आरक्षणात सगळ्यात आधी तू बाहेर निघतो म्हणा मग ध्याना ठुई तू आम्हाला म्हणतो ना सगळ्यात आधी आरक्षणातून तू बाहेर निघ तू बघ वाचून एकदा बघ आपला सल्ला घेऊन बघ बावनकुळे साहेब सगळ्यात आधी तू निघतो आहे बाहेर बघ निघतो का नाही वाचून बघ एकदा ते लाल्याने सांगितलं असं काढायचं दिल्लीच्या लाल्यानी राहुल गांधीनी लाल्याने सांगितलंस या गुलाब्यालाही झालं गेले शिंगरे जमले तर लाल्या गुलाल्या बैलाची जोडी काँग्रेस सध्या मराठीच्या विरोधात आहे लाल्या त्याला आता शेंगा उपटायला ठेवावं लागेल निधून पुढं मराठीचा नाय जा लागलं काँग्रेसचा भोगाच होत असतो जी आर दगड आणतो काय जे आर दगड आणतो जे आर कस का ते गेलं ते लाल्याने जसं सांगितलं तसं बोलत होते दिल्लीच्या लाल्याने सांगितलं बोलायचं आणि मग हे बोलतोय काँग्रेस सध्या मराठ्यांचा उपकार फेडीत आहे ते काम चालू आहे कोणाच्या बापालाची पेन नाही जे आर रद्द होणं एवढं सोपं नाही आमचं हक्काचं गॅजेट आहे आमचा सरकारी दस्तऐवज आहे सरकारी महसुली पुरावा आहे तो टप्पर नाही कोणाची ओरिजनल आरक्षण आहे ओरिजनल खरं मराठ्याचं कुणबीचं आणि मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे कोणीच काय करू शकत नाही इथं काय तुम्ही जे घाट घातला आहे ना मराठे मराठीचे अधिकारी मराठीचे नेते आणि मराठीचे व्यावसायिक संपवायचे ते थांबवा नाही तर लय वेतन आणि दुसरा घाट घातला आहे तुम्ही मराठ्याला आरक्षण नाही मिळवून द्यायचं हे बी थांबवा नाही तर देवेंद्र फडणवीसपशी तुमच्यामुळं ह्या ओबीसीच्या दोन चार मंत्र्यामुळं फडणवीसपशी मराठीचे लोकसुद्धा नाही राहायचे आणि मग फडणवीस त्यांनाही सांगतो तुम्ही मराठ्यांना साथ द्या तुम्हाला कोणी संपितं नाही आणि कोण संपित ते बघू बी बघ ओबीसी समाजात नाही रे बाबा ओबीसीचा काय समाज आहे ओबीसी समाज गरीब ओबीसीला वाटतं मराठ्याच्या नोंदी या मराठ्याचं आहे दिलं पाहिजे आरक्षण हे ओबीसीच्या जीवावर राजकारण करणारे आम हे येतं हे पुढं नेते हे एवढेच फक्त ओबीसीच्या जेवावर यांना मंत्री लागतं त्यांना राजकारण करायचं आहे त्यांच्या जीवावर पोटं भरायचे त्यांना हे मंत्रिपद मिळण्यासाठी आमदार होण्यासाठी हे फक्त जातीचे नेते ओबीसीचा फायदा घेत आहेत हां एवढंच बाकी काही नाही ओबीसीचा काही संबंध नाही असा ओबीसी असू शकत नाही महाराष्ट्रात की मराठ्याच्या नोंदी असूनसुद्धा त्यांना आरक्षण देऊ नका असं म्हणणारा ओबीसीच असू शकत नाही हां हे खरं आहे आमच्या नोंदी नाहीत आणि मग आरक्षण घेतो मग ओबीसी विरोध करेल पण ह्या महाराष्ट्रातला ओबीसी सुद्धा तेवढा हुशार आहे ते त्याला वाटतं आपल्या लेकरा बाळाला आरक्षण आहे मराठीच्या लेकरा बाळाला असलं पाहिजे आणि जर मराठीच्या नोंदी आहेत तर मग तर मराठ्याला दिलंच पाहिजे ह्या विचाराचा स्वच्छ चारित्रवान विचाराचा गरीब ओबीसी सुद्धा या महाराष्ट्रात आहे त्याच्यामुळे ओबीसीचा काही समज नाही हे जातीनं ना पाचलेले कुत्रे एवढे दोन तीन काय आणि ते कुणाला म्हणे मला हो त्याचा काय संबंध मला कसं काय म्हणलं आंदोलन करते मराठा समाजाची फसवणूक करत आहे तुम्ही जे म्हणाले ना की काय त्याच्या विरोधात कधी बोललेलं नाही त्याच्यामुळे मी आधी बघतो ते नंतर त्याचा काय समाज आहे मला बोलायचा त्याला बोलतच नाही मी पण ते मंडळ आयोगाच्या विरोधात ज्यांना जायचं ते मी बघितलं नाही मी बघतो आज बाईट दिलं हा ना मग ते नाही मी बघतो ना काय काही वेळेस काय होतं असाच विश्वास ठेवून बोललं जातं माणसाकडून कारण एक दोन वर्षात तेव्हा काही बोलले ते काही बोललेलं नाहीत मीही त्यांना काही बोललेलं नाही हां तर त्याच्यामुळे त्याचा काय बोलायचं समान नाही इकडे अजिबात या बैठकीमध्ये छगन भूषण डुकून बी बघायचं नाही काय काढलं हैदराबाद कसा काढला कोण म्हणलं त्याचे गेलेलं माणूस ते जातीनं पण आहे जातीवादाचा नरकासूर नरकासूर आहे अलिबाबा दे जातीवादाचा अलिबाबा नरकासूर आहे तो ते जाती जातीत नरक हे काय नाही याला नरक चिवडायची सवय लागलेली त्याने सगळ्या जाती जातीचा खेळ केलेला आहे कसा आहे कसा कॅबिनेट मंत्री येऊन कसा नाही सरकारमध्ये राहून कसा काढला विचारतो तू काय कॅबिनेट मंत्री केलं राव याला याला त्या पदावर ना खरं ठेवायला नाही पाहिजे फडणवीस साहेब फडणवीस साहेबांना साडेसाती जर या सरकारच्या मागची काढायची असेल तर त्याला हुचकून देणं गरजेचं आहे तिथून लवकर